आता आपण बनवणार आहे करंजी. हे बघा, हे सगळं ड्रायफ्रूट आपण याच्यात घेतले.
सारण.
करंजीचं सालन बनवणार आहोत.
सारण.
सारण, सॉरी. आणि हे बघा, ही माझी मेलोडी टॉफी आज मी खाणार आहे. दोन आणलेले, एक मी खाल्ला आणि एक ठेवला असंच, थोड्या वेळाने खातो. हे सगळं काम माझी आत्तू करते. आत्तूच नाही माझी, नुसतं माझी लाडाची मम्मी पण करते. 10 रुपये, 10 रुपये मागितलं तर 1500 रुपये देते. एक एक चपाती मागितलं तर 10 चपाती देते. खरंच आई तर आईच असते. हे बघा, आई एवढ्या मेहनतीने बनवली, अर्ध्या ते आईने बनवले.
पोळे बाळा.
बघा, मला किती काळजी करते. अर्ध हे पोळण, ते पोळण. आता परत हेच बनवायला लागले, ते पण किचन खाली घेऊन. तुम्हाला वाटतं हे नुसतं काय, हे काय पण हे नुसतं किचनवरच करायला लागल्या, पण किचन खाली घेऊन. आणि आईचा गुडघा पण तसा दुखतो. डॉक्टरने बोललं आहे की तू जर असं जास्त काम केली मग तुला तुझा जास्त काम वाढणार, असं म्हणजे तुझ्या पायाचं जास्त काम
म्हणजे काम केलंस ना तर जास्त दुखणार असं सांगितलं.
हा, असं सांगितलं आईला. तरी पण आई जास्तच काम करायला लागला. मग मी का ग, जरा तू सांग.
माझ्याशिवाय कोणाला येत नाही ना करता दिवाळीचं.
हा, तुझी जाऊबाई तर गेले कुठं?
त्यांना येत नाही ना करायला.
हा.
हा, भाजा येत नाही.
अच्छा.
परत असं ही करायला येत नाही. बा काय म्हणते ती, सारण बनवा येत नाही.
अच्छा.
मग ते मलाच येते.
अच्छा. हे बघा गाईस, हे घर तुम्हाला वाटतंय कुणी माझ्या पप्पानी बनवलंय, कुणी माझ्या काकानी बनवलंय, कुणी माझ्या मम्मीनी बनवलंय, कुणी बाबानी पैसे दिलेत, कुणी आत्तूनी पैसे दिलेत. हे पैसे नुसतं माझ्या गल्ल्यातून मीने दिलेत. माझ्या गल्ल्यात किती होते सांगू? 10,000 ते 20,000 होते. मी त्याच्यातून जास्त 20,000 काढले आणि हे बॅट घेतला. बाकी सगळं मीने घेतलं. हे बॅट पण मीने घेतला. घराचं सगळं सामान नुसतं माझ्यावरच होतं, मी घेऊन टाकलं. बाकी सगळी चॉईस यांचीच आहे, माझ्या फॅमिलीवाल्याची. बाकी सगळं मीनीच घेतलंय. चॉईस बिल सगळी यांची होती. खरं गाईस, म्हणजे बघा मी केवढा आहे आणि माझ्या गल्ल्यात केवढे आहेत. बापरे बाप.
मला काहीतरी बोलायचं.
हा, तुम्ही तर काय तर बोलायलाच पाहिजे गाईस कमेंटवर. मी
मला काहीतरी बोलायचंय.
हा व्हिडिओ मी यूट्यूबवर नक्कीच टाकणार, सगळ्यांना शेअर करणार मी हा व्हिडिओ.
मला काहीतरी बोलायचं.
हे बघा, ही माझी आत्तू.
हॅलो गाईस, नमस्कार.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हे सारण आहे करंजीचं आणि जे तुम्ही घरात वस्तू बघताय ना, ते फक्त आणि फक्त आज आम्हाला फक्त आणि फक्त विहानमुळे भेटलेलं आहे. आम्हाला कोणी, हे पप्पा कामाला जात नाहीत आमचे, फक्त विहान.
अगं, तू जात होते ना पप्पा कामावर, पण ते पायाचं काय झालं म्हणून.
नाही. नाही नाही, फक्त विहान, फक्त विहान. हे हे कामाला जात नाहीत, हे दिवसभर मोबाईल बघत असतात. विहान माझा शाळेला जातो, तिथे दिलेला डब्बा खातो, घरी येतो, ट्युशन करतो, शाळा शिकतो आणि प्लस संडे जॉब पण करतो तो. त्याच्यामुळे हे आम्हाला पॉसिबल झालंय की आम्ही एवढं सगळं सामान घरात घेतलंय. आज दिवाळीला कपडे सुद्धा त्यांनी घेऊन दिलेत आम्हाला गल्ल्यातले पैसे काढून. Thank you guys. म्हणजे खूप छान आहे विहान, तुम्ही सपोर्ट करा आणि लाईक करा त्याला खरंच.
10,000 तर मी कपड्यासाठीच घालवले गाईस. ते पण कुठून घेतले मी? आनंद शोरूम मधून. ड्रेसेस गर्ल्सचे पण मिळतात मोठे मोठे. आत्ताच जावं तिथं आणि नक्कीच ते चेंबूरलाच आहे, आनंद शोरूम चेंबूरलाच आहे. चला गाईस, हे बास झालं ब्लॉग. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्कीच बघा, सगळ्यांना शेअर करा. Thank you guys.